नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये व्हेजीटेबल रवा इडली कशी करायची ते आपण पाहणार आहे. ही रवा इडली भाज्या वापरून केलेली आहे. झटपट व पौष्टिक अशा होणाऱ्या ह्या इडल्या आहेत. सकाळी नाश्त्यासाठी व मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी रेसिपी आहे. मऊ लुसलुशीत ह्या इडल्या होतात. सोप्या पद्धतीने शेंगदाण्याची चटणी सांगितलेली आहे. तुमचे स्वागत आहे मिस्टर अँड मिसेस मराठी किचनमध्ये. चला तर यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. तर यासाठी 2 वाटी बारीक रवा, 1 वाटी आंबट दही. तर आपल्याला यासाठी आंबट दहीच घ्यायचे आहे. 2 वाट्या रवा एका भांड्यात टाकून घेतला, 1 वाटी दही टाकून घेतले. आता याला छान एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला 1 वाटी पाणी टाकून घ्यायचे आणि परत एकत्र करून घ्यायचे. आपले मिश्रण थोडे घट्ट आहे तर परत आपल्याला अर्ध्या वाटीपेक्षा थोडेसे जास्त पाणी इथे टाकून घ्यायचे आहे. तर पाण्याचे प्रमाण मी सांगितल्याप्रमाणेच घ्या. जास्त प्रमाण झाले तर इडल्या आपल्या बसक्या होतात, फुगत नाहीत. तर पाण्याचे प्रमाण व्यवस्थित घ्यायचे आहे. सोबत आपल्याला इथे बारीक करून भाजीपालाही टाकायचे आहे, त्यामुळे एवढे प्रमाण व्यवस्थित आहे. तर आता इथे आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर इथे 2 चमचे मी मीठ टाकून घेतलेले आहे. मीठ टाकल्यानंतर याला छान एकत्र करून घ्यायचे आणि भाज्या कापेपर्यंत आपल्याला हा रवा झाकून ठेवायचा आहे. रवा इडलीमध्ये टाकायच्या भाज्या पाहू. यासाठी छोटी वाटी हिरवे मटर, गाजर, छोटी शिमला मिर्च, छोट्या आकाराचा टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची. लसूण हिरवी मिरचीची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. टोमॅटो, गाजर आणि शिमला मिर्च छान चॉपरमध्ये टाकून आपल्याला छान बारीक कापून घ्यायचे आहे. तर मी ते सर्व भाज्या ह्या छान चॉपरमध्ये टाकून कापून घेतलेल्या आहे. आता आपल्याला इडली पात्रात पाणी टाकून इडली पात्र आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचे आहे. इथे मिक्सरच्या पॉटमध्ये हिरवे मटार टाकून आबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर हिरवे मटार आपल्याला आबडधोबडच वाटायचे, जास्त बारीक नाही. तर इथे सर्व भाज्या आपल्याला चॉप करून झालेल्या आहेत. इथे आपले मिश्रण म्हणजेच रवा छान मुरून झालेला आहे. तर इथे आबडधोबड वाटलेले मटरचे पेस्ट आपण टाकून घेऊ. बारीक केलेले टोमॅटो, गाजर खिसणीने खिसून घेतले त्यामुळे खिसलेले गाजर, बारीक चॉप केलेली शिमला मिर्च आणि 2 चमचे लसूण मिरचीचे पेस्ट आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. आता याला छान एकत्र करून घ्यायचे.
भाज्या छान बॅटरमध्ये एकत्र झाल्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा खायचा सोडा घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या इडल्या छान फुलतात. तर अर्धा चमचा सोडा आणि 2 मोठे चमचे आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचे आहे. पाणी आणि सोडा छान एकत्र झाल्यावर आपल्याला या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे. बॅटर छान एकत्र करून घ्यायचे, म्हणजे सोडा यामध्ये छान एकजीव झाला पाहिजे असे आपल्याला बॅटर फिरून घ्यायचे आहे. तर इथे आपले बॅटर छान तयार आहे. आता इडलीच्या सर्व प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. सर्वच प्लेटला मी तेल लावून घेतले. आता एक एक चमचा आपल्याला हे तयार इडलीचे बॅटर या प्लेटमध्ये टाकून घ्यायचे आहे. आता ह्या इडल्याच्या प्लेट आपण इडली पात्रात गरम पाणी ठेवले होते, त्यामध्ये एक एक करून ह्या प्लेट्स ठेवून घ्यायच्या आणि तयार इडलीचे बॅटर ह्या इडली प्लेटमध्ये टाकून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे आपल्या सर्वच प्लेटला तेल लावून इडलीचे बॅटर टाकून घ्यायचे आहे. पहिले 7 मिनिट मोठ्या गॅसवर इडल्या होऊ द्यायच्या आहे, नंतर 5 मिनिट मीडियम गॅसवर इडल्या छान होऊ द्यायच्या. असं करत आपल्याला 10 ते 12 मिनिटात इडल्या छान होऊ द्यायच्या आहे. तर इथे आपल्या इडल्या 10 ते 12 मिनिटात छान तयार झाल्या आहेत. तर याला आता थंड होऊ देऊ. थंड झाल्यानंतर आपल्या इडल्या छान निघतात. तर आपण इथे शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया. त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे, तर इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, कोथिंबीर, 3 मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 मोठा चमचा साखर, अर्धा चमचा मीठ. आता याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि या पेस्टमध्ये आता आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. तर 1 कप पाणी मी या शेंगदाण्याच्या पेस्टमध्ये टाकणार आहे. आता याला छान फिरून घेतलेले आहे. आता शेंगदाण्याची चटणी इथे तयार आहे. ही शेंगदाण्याची चटणी तुम्ही अशीही खाऊ शकता आणि यावर तडकाही देऊ शकता. तर आता चटणीला आपण तडका देऊ. तडका देण्यासाठी एका पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल, अर्धा छोटा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की ते आपल्याला अर्धा छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे छान फुलले की 2 लाल मिरच्या, हिंग, कढीपत्त्याची पाने, कोथिंबीर. तर आता इथे आपला हा तडका तयार आहे, हा चटणीवर घालून घेऊया. तर इथे आपली ही शेंगदाण्याची चटणी तयार आहे. आता आपल्या इडली पात्रातील इडल्या छान थंड झालेल्या आहे, याला आपण चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊया. तर थंड झाल्यावर आपल्या इडल्या सहज निघतात. इथे आपल्या इडल्या आणि सोबत शेंगदाण्याची चटणीही तयार आहे. ह्या दोघांचे कॉम्बिनेशन खूप छान लागते. तर मऊ लुसलुशीत अशा इडल्या होतात. छान इडल्यामध्ये जाडी पडलेली आहे आणि खायलाही खूप चवदार अशा ह्या इडल्या आहेत. तर ह्या नक्की करून पहा. पण अशा साध्या इडल्या मुलं खात नाही, तर या इडल्याला आपण थोडासा तडका देणार आहे. त्यासाठी गरम कढईमध्ये एक मोठा चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे, हिंग, कोथिंबीर, लसूण आणि मिरचीची एक चमचा पेस्ट, 2 मोठे चमचे तीळ. तीळ छान कढईमध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. हे छान एकत्र झाले की आपल्याला इथे इडल्या टाकून घ्यायच्या आहेत. इडल्या छान या तडक्यामध्ये एकजीव करून घ्यायच्या. इथे आपल्या छान झणझणीत तडक्यावाल्या इडल्या तयार आहेत. ह्या इडल्या तशाही खायला छान लागतात किंवा सॉससोबतही खायला छान लागतात. टिफिनमध्ये द्यायलाही सोपी आहेत. झटपट होणाऱ्या अशा इडल्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. रवा इडली करायच्या वेळेस पाण्याचे प्रमाण हे व्यवस्थितशीर घ्या आणि भाज्या छान चॉप करून म्हणजे बारीक करून टाका, म्हणजे मुलांना त्या काढता येत नाही आणि सहज त्यांच्या पोटात जातात. ह्या व्हेजिटेबल रवा इडल्या तुम्ही साध्याही खाल्ल्या तरी खूप छान लागतात आणि तडका देऊन खाल्ल्या तरीही छान लागतात. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला वाटेल तसे इडल्या ह्या करून खाऊ शकता. तर ह्या नरम लुसलुशीत अशा इडल्या होतात, छान जाळीदार होतात. तर ही नक्की रेसिपी ट्राय करा. झटपट होणाऱ्या ह्या व्हेजिटेबल इडल्या तुम्हाला कशा वाटल्या ह्या नक्की मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि काही चुका झाल्या असतील त्याही सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.